दक्षिण सोलापूर विधानसभाच्या वतीनं आज सरकारच्या विरोधात आम्ही निर्देशनं व्यक्त करत आहोत या बदलापूर जे ठाणे जिल्ह्यामध्ये जे घटना झालेली आहे ज्या शाळेच्या मुलीवर अत्याचार झालेला आहे बलात्कार झालेला आहे या आरोपीला त्या शाळेसमोर फाशी द्यायला पाहिजे अशी मागणी आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्याही आम्ही करत आहोत येणाऱ्या काळामध्ये जर असंच महिलांवर अत्याचार होत असेल आणि म मराठा आंदोलकावर अत्या लाठीचार्ज होत आहे महिलां महिलांवर लाठीचार्ज होत आहे असं महाराष्ट्रामध्ये असले कुर्तं चालत आहेत अशा वेळी आपले महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे राजीनामा द्यायला पाहिजे आणि एकनाथ शिंदे पण ह्या घटनेमध्ये राजीनामा द्यायला पाहिजे कारण वारंवार असले महाराष्ट्रात घटना होत आहे हे सर्व जबाबदार हे सरकार आहे कारण कोणाला या या ज्या आरोपीला भीती राहिल्या नाही आहे या पोलीस प्रशासनाचं भीती राहिल्या नाही आहे म्हणून असं वारंवार असले घटना होत आहे असे कठोर भूमिका या सरकारने घ्यावं आणि पोलीस प्रशासनाने घ्यावं आणि आरोपीला फाशी द्यावं अशी आमची प्रमुख मागणी आहे आज माझे नाव मिनल दास शिवसेना महिला आघाडी शहर प्रमुख आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी आसरा चौकामध्ये आम्ही निषेध व्यक्त करीत आहोत मागच्या जवळपास वीस दिवसांपासून ह्या संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये तसंच जिल्ह्यामध्ये सुद्धा महिलांवरचे जे अत्याचाराचे प्रमाण जे आहे ते वाढलेले आहेत पूर्वी आधी कधीही नव्हतं परंतु वरचे वर दिवसेंदिवस महाराष्ट्रामधले जे महिलांवरचे अत्याचार आहेत लहान मुलीसुद्धा ह्याच्यामध्ये सोडल्या गेले नाही आहेत लहान चिमुरडे आहेत मध्यमवयीन महिला आहेत वयस्कर महिला आहेत ह्या नम नराधमांची इतकी ताकद वाढलेली आहे की ह्यांनी कुठल्याही वय वयोगटातल्या वयो मुली महिला यांना सोडेना गेलेल्या आहेत कारण का ह्याला जबाबदार फक्त हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार आहे कारण की जे बलात्कारी आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचं कठोर असं दंड दिलं जात नाही आहे हे सरकार भक्कम पावलं ठोस पावलं उचलत नाही आहे ह्यामुळे ह्या बलात्कारांची ताकद वाढतच चाललेली आहे त्यासाठी आज आम्ही ह्या ठिकाणी तीव्र निषेध व्यक्त करत आहोत आणि आमची मागणी अशी आहे की ह्या राज्यातले जे गृहमंत्री आहेत मुख्यमंत्री आहेत उपमुख्यमंत्री आहेत ह्यांना आमची मागणी आहे की दादा आम्हाला लाडकी बहीण ही योजना महत्त्वाची नाही आहे तुम्ही तुमच्या हे ज ह्या घटनांचं जर तुम्हाला दुःख होत असेल तर आमची महिलांची आपल्याला विनंती आहे की आपण ह्या लाडक्या बहिणी योजना जशी काढलेली आहे मतदानासाठी फक्त तुम्हाला मत मिळावं म्हणून तर त्याच पद्धतीने आम्हा महिलांसाठी खरंच जर आम्ही तुमच्या लाडक्या बहिणी असतो तर आमच्यासाठी सुरक्षित बहिणी ही काढावी आणि ठोस लवकरात लवकर असे हे जे नराधम आहेत हे बलात्कारी लोकं आहेत तर ज त्यांनी ज्या ठिकाणी हे असे कृत्य करीत आहेत त्या ठिकाणी ह्यांची नग्न धिंड काढून ह्यांना सगळ्या लोकांसमोर फाशी देण्यात यावी अशी आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या वतीने आपणास विनंती आहे धन्यवाद महाराष्ट्रात बलात्काराच्या घटना वारंवार होत आहेत गृहमंत्री झोपलेले आहेत मुख्यमंत्री झोपलेले आहेत आणि महाराष्ट्र बलात्कार घटनांमध्ये दोन नंबरला आहे ही गांभीर्याने घेण्यासारखी गोष्ट आहे गृहमंत्री काय करत गृहमंत्रींच्या घरात सुद्धा एक मुलगी आहे तर ते कुठली कुठली संवेदनशीलता दाखवत आहेत बाकीच्या महिलांच्या प्रती बाकीच्या मुलींच्या प्रती आणि दुसरी गोष्ट महिला पत्रकाराने जेव्हा आ, एका म्हणजे पत्रकारिता करताना मला वाटतं काय होते ते नगर अध्यक्ष होते त्यांनी पत्रकारित महिला पत्रकाराला असा प्रश्न केला किंवा असं उत्तर दिलं की तू पत्रकारिता करते आणि अशी करते की की बलात्कार झालाय म्हणजे ही यांची बोलायची पद्धत बरं त्या व्यक्तीवर काय कारवाई करण्यात आली नुसतं हे कमेंट्स पास केले तरी माणसाला भीती वाटली पाहिजे अशा पद्धतीचा कायदा इथे निघाला पाहिजे आणि अशा घटना वारंवार होत आहेत तर आम्ही अशा राज्य सरकारचा इथे निषेध करतो